आदिवासींनी आपला ज्वाजल्य इतिहास अवगत करून आपले हक्क व शोषणाच्या विरोधात लढा उभारावे असे अनमोल मार्गदर्शन शिक्षिका जिल्हा परिषद यांनी शहापूर तालुका जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी रयत संस्थेच्या शाहूजी हायस्कूलच्या हॉलमध्ये झालेल्या जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात केले आहे. आदिवासींनी आपला ज्वलंत इतिहास वाचून शोषणाविरोधात लढ्याची भूमिका घ्यावी असे मत त्यांनी व्यक्त करून आदिवासी माणसा जागा हो ही कविता सादर केली. कुमारी प्रियंका मडावी हिने गोटुल साहित्याने घेतलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा सन्मान प्राप्त केला होता. नुकतीच त्यांची जिल्हा परिषदमध्ये शिक्षकपदी पोर्टलद्वारे नियुक्ती झाली आहे. शहापूर तालुक्यातील कर्मचारी वृंद यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
हा आपल्याला समजून घेता आला पाहिजे की नेमका इतिहास काय आहे, जागतिक आदिवासी दिवस का मनवला जातो, याची पार्श्वभूमी ही आपल्याला कळली पाहिजे. तसेच बरेचसे मुद्दे आहे. मूल निवासी दिवस म्हणजे का मनवल्या जाते आणि कशा प्रकारे मनवला जातो. फक्त नाच गाणे हे एकमेव उद्देश आपण ठेवू शकत नाही. त्यामागचा इतिहास आणि सगळं म्हणजे जे आपले शहीद लोकांनी बलिदान दिलेलं आहे तो इतिहास सर्वांनीच वाचायला पाहिजे, अभ्यासायला पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला या दिवसाचं महत्व अधिकाधिक कळेल. परत मला एक कविता म्हणायची आहे, ती तुमच्यासमोर सादर करते. त्या कवितेचं नाव आहे हे आदिवासी माणसा. हे आदिवासी माणसा, हे आदिवासी माणसा लढण्यासाठी उठ आता. हे आदिवासी माणसा लढण्यासाठी उठ आता, संविधानावरील हक्कासाठी लढ आता. तू या धरतीचा मूल निवासी, गणव्यवस्थेचा निर्माता, समता आणि सामूहिकतेचा तत्ववेत्ता. तुझा इतिहास जल, जंगल, जमीन आणि शहीदा वीरांचा. बिरसा, तंट्या, बाबूरावजी, राघोजी, हिराई, बलिरामजी, चांद भैरव, किती नावे घ्यावी. काळोखाच्या पाठीवर वार करणारे आदिवासी क्रांतीवीर, त्यांचा तू वारसा. तरी तू शांत कसा, तरी तू शांत कसा? गुलामी झुगारण्यासाठी तू उठ आता, गुलामी झुगारण्यासाठी तू उठ आता. तुझ्या कापल्या गेलेल्या अंगठ्यांचा विद्रोह कर, तुझ्या कापल्या गेलेल्या अंगठ्यांचा विद्रोह कर व शोषण व्यवस्थेवर धारेवर धर, व शोषण व्यवस्थेवर धारेवर धर. हे आदिवासी माणसा लढण्यासाठी उठ आता, लढण्यासाठी उठ आता.